नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं आशू व्लॉग या यूट्यूब चॅनलमध्ये. तर मी इथं करत आहे क ब्लाऊजांची कटिंग. माझ्याकडे कस्टमर आलेलेच आहेत. तुम्हाला मी आधी पण दाखवलेलं होतं की मी दोन ब्लाऊजांची कटिंग केलेली, त्यांचाच परत दुसरा अजून एक ब्लाऊज आलेला आहे, तर तोच माप ठेवून मी परत इथे कटिंग करायला घेतलेला आहे. अस्तर घेतलेला आहे आणि अस्तरवर मी त्याच मापाप्रमाणे ब्लाऊज कटिंग करत आहे. हा आहे पाठचा भाग आणि पुढचा भाग हा प्रिन्स कट आहे. पाठी गोल गळा आणि ब्रॉड असा गोल गळा आणि लेस लावायला सांगितलेली आहे त्यांनी. आणि अशा प्रकारे मी इथे कटिंग करून घेत आहे. अगदी छोटं माप आहे आणि ते कमीत कमी अस्तरात मी कटिंग करायचा प्रयत्न करत आहे आणि ते ॲडजस्ट करून मी कट करत आहे. तर मैत्रिणींनो, तुम्हाला जर माझा व्हिडिओ आवडत असेल तर प्लीज लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा आणि मला कमेंट करून सांगा की तुम्हाला माझा व्हिडिओ कसा वाटला किंवा याच्यामध्ये तुम्हाला काय कुठलं काय कमी वाटले असेल तर मला नक्की सांगत जा, मी ते सुधारण्याचा प्रयत्न करेन. तर अशा पद्धतीने मी इथे मार्किंग करून घेतलेली आहे आणि इथे मी कटिंग करत आहे. आणि मला आता जेवण वगैरे आटोपलं आहे आणि सुट्टीचा दिवस असल्यामुळं आयुष घरी आहे आणि मला त्याच्याकडे लक्ष देता देता हे काम करायचं आहे. काही झालं तरी आज मला हे दोन ब्लाऊज कंप्लीट करायचेच आहेत, कारण सुट्टी असल्यामुळे जर असं बाहेर गेलो इकडं तिकडं तर हे असंच राहून जातं, मग परत आल्यानंतर कंटाळा येतो आणि मग हे काम तसंच राहून जातं. त्याच्यामुळे मी आता घेतलेलं आहे हे करायला. म्हणलं थोडंसं तरी आता केलं, मग नंतर न थोडं करून असं होऊन जाईल. करायला वेळ लागत नाही, पण ते बसण्यापर्यंत टाईम जातो. दुसरी दुसरी कामं हातात आली की मग हे राहून जातं, असं होतं. त्याच्यामुळे मग मी आता हे घेतलेलंच आहे आणि आज हे कम कंप्लीट मी करणार आहे. आणि हे याच्या ब्लाऊजच्या डिझाईन मी तुमच्याशी शेअर करणार आहे. तुम्हाला कशा वाटतात ते मला कमेंट करून नक्की सांगा. जर आवडल्या तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा. तर हे बघा, याच कलरमध्ये मला अजून तीन ब्लाऊज कटिंग करायचे आहेत त्या अस्तरमध्ये. तर मी पट्ट्या पण काढून घेतलेल्या आहेत. सर्व काही कटिंग झालेलं आहे अस्तरचं आपलं. तर आता मेन कपडा आहे, तर मेन कपडा जर असा चुरलेला आहे तरी मी तसंच कटिंग केलेलं आहे, कारण इस्त्री माझी चालत नाही, त्याच्यामुळं मला हे असंच करावं लागेल. तर मी हाताने प्लेन करून करून जॉईंट करीन, तेव्हा ते बरोबर होईल आणि फिनिशिंग पण छान येईल. तर मी अशा प्रकारे कटिंग केलेलं आहे.
आणि आता नंतरनं मी जाणार आहे साड्या आणायला. तर मला साड्या आणायचं आहे आणि म मशीनचं क सामान पण आणायचं आहे, शिलाईसाठी धागे वगैरे आणायचे आहेत, त्याच्यासाठी मी बाहेर जाणार आहे. आता जेवण वगैरे सगळं काही केलेलं आहे मी आणि अशी पटापट मी कटिंग आवरून घेत आहे आणि लगेचच मी शिवून पण घेणार आहे, जॉईंट वगैरे करणार आहे. तर अशा पद्धतीनं मी कटिंग इथं कंप्लीट करत आहे. तुम्हाला जर व्हिडिओ खरंच आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब हे नक्की करा. हे मी तीन तीन वेळा सांगते तुम्हाला, कारण मी नवीन आहे. माझा मी आत्ताशी शिकता शिकताच हे अनु तो शिकता शिकताच हे प्रयत्न करत आहे आणि मला काही परफेक्ट जमत नाही, त्याच्यामुळे मला तुमच्या सपोर्टची खूप गरज आहे आणि म्हणून मी तुम्हाला हे परत परत सांगत आहे की सपोर्ट करा आणि सबस्क्राईब नक्की करा. तर ठीक आहे, बघा तुम्हाला व्हिडिओ पूर्ण बघा, मग तुम्हाला आवडला तर सबस्क्राईब नक्की करा. अशा पद्धतीने मी माझं चालवलेलं आहे काम. घरगुती अगदी कमी लोड घेऊन मी काम करत असते, कारण मला जास्त लोड जमत नाही. ही बघा माझी मशीन मी ती अशी बाहेर घेतलेली आहे आणि फायनली हा ब्लाऊज तयार झालेला आहे. कशी वाटली डिझाईन ते नक्की सांगा. आणि ही डिझाईन मी कस्टमरच्या सांगण्यावरून केलेली आहे. अजून दुसरी पण जी आहे ती पण त्यांच्या सांगण्यावरूनच केलेली आहे. त्यांना अशीच पाहिजे होती, एकदम सिम्पल पण नको आणि एकदम जास्त हे पण नको, हेवी पण नको, त्याच्यामुळे त्यांनी अशी सांगितलेली. तर छान वाटते, तुम्हाला कशी वाटते ते मला नक्की सांगा. आणि याची शिलाई किती घेतली हे तुम्हाला विचारायचं असेल तर मला माझ्या पुढे पुढच्या व्हिडिओमध्ये मी सांगेन. तर अगदी हात छोटेसे आहेत याचे, त्याच्यामुळं तो शॉर्ट वाटतो, पण त्यांच्याच सांगण्यावरून मी हे असं केलेलं आहे. तर चला, तुम्हाला आवडला तर लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद तुमचे, असा सपोर्ट करत जा.